संतोष वसंतराव सपकाळ सर यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. पुढील सत्कारमूर्ती श्रीकांत दिलीप अहिरे, यानंतर रावसाहेब बंडू रावते, अर्चना दिलीप गडाळे, विजया भदाणे, ज्ञानेश्वर देवरे, अवधूत कोळी आणि हेमराज भाजीपाले यांनी तयार राहायचे.
यानंतर पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री श्रीकांतजी दिलीप अहिरे सर, आपणास विनंती आहे आपला महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावर यावं. श्री श्रीकांत अहिरे सर.
पुढील सत्कारमूर्ती रावसाहेब बंडू रावते यांनी तयार राहायचे. त्यानंतर अर्चना दिलीप गडाळे यांनी तयार राहायचे. त्यानंतर विजया भदाणे, ज्ञानेश्वर देवरे, अवधूत कोळी, हेमराज भाजीपाले आणि सुनील भोंडे यांनी पुढे यायचे.
पुढील सत्कार मूर्ती माननीय श्रीमती अर्चनाताई दिलीप गडाळे, आपणास विनंती आहे कृपया आपण मंचावर यावं. अर्चनाताई गडाळे.
पुढील सत्कारमूर्ती श्रीमती विजया राजाराम भदाणे.
पुढील सत्कार मूर्ती माननीय श्रीमती विजयाताई राजाराम भदाणे, आपणास विनंती आहे कृपया आपण मंचावर यायचं आहे. श्रीमती विजयाताई भदाणे.
पुढील सत्कारमूर्ती ज्ञानेश्वर रमेश देवरे यांनी तयार राहायचे. दरम्यान या ठिकाणी विजया राजाराम भदाणे यांना सन्मानित करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील समस्त शिक्षकांचा मानबिंदू अर्थात महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार. यानंतर पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री ज्ञानेश्वर रमेश देवरे यांना विनंती करतोय आपण राज्यस्तरीय पुरस्कार स्वीकारण्यासाठी कृपया मंचावर यावं. आदरणीय ज्ञानेश्वर देवरे सर.
पुढील सत्कारमूर्ती श्री रावसाहेब बंडू रावते यांना मी विनंती करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं. श्री रावसाहेब रावते.
त्यानंतर अवधूत कोळी, हेमराज भाजीपाले, सुनील भोंडे, गोवर्धन शिंदे, स्वाती पाटील, भाग्यश्री देसले, श्रीकांत शिनगारे यांनी तयार राहायचं आहे.
ज्ञानेश्वर रमेश देवरे यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. यानंतर अवधूत सदाशिव कोळी यांना मी विनंती करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं. त्यानंतर हेमराज भाजीपाले यांनी पुढे यायचे.
यानंतर पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री हेमराज आकोली भाजीपाले, आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावर यावं.
पुढील सत्कार मूर्ती हेमराज आकोजी भाजीपाले, यानंतर सुनील भोंडे सर यांनी तयार राहायचं.
महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान सोहळा 2024 संपन्न होत आहे. पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री गोवर्धन संजय शिंदे यांनी मंचावर यायचं आहे. आदरणीय गोवर्धन शिंदे सर.
पुढील सत्कार मूर्ती स्वाती सुरेंद्र पाटील यांनी तयार राहायचे. पुढील सत्कार मूर्ती भाग्यश्री भालचंद्र देसले, श्रीकांत चंद्रकांत शिनगारे, वैशाली क्षीरसागर आणि रेखा सगरे यांनी तयार राहायचे.
मंचावर उपस्थित माननीय श्री गोवर्धन संजय शिंदे यांना राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार प्राप्त झालेला आहे. यानंतर श्रीमती स्वातीताई सुरेंद्र पाटील यांना विनंती करतोय, कृपया आपण मंचावर यायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपणास देखील राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान केला जात आहे. त्यानंतर भाग्यश्रीताई देसले आणि श्रीकांत शिनगारे सर यांनी तयार राहायचं आहे.
पुढील सत्कार मूर्ती श्रीमती भाग्यश्री भालचंद्र देसले. पुढील सत्कार मूर्ती सुनील भागाजी भोंडे.
मी विनंती करतोय सुनील भागाजी भोंडे सरांना, कृपया आपण मंचावर आपला राज्यस्तरीय पुरस्कार स्वीकारण्यासाठी यायचा आहे. सुनील भोंडे.
वैशाली अशोक क्षीरसागर यांना पुरस्कार वितरित केला जात आहे. श्रीमती वैशाली अशोक क्षीरसागर. यानंतर रेखा नवनाथ सगरे, संध्या मनोज जगताप, राजेंद्र रामदास इखार, राजेंद्र जगन्नाथ जगताप आणि जुबेदा मुलानी यांनी तयार राहायचे. पुढील सत्कार मूर्ती वैशाली अशोक क्षीरसागर यांच्यानंतर रेखा नवनाथ सगरे.
यानंतर पुढील सत्कार मूर्ती माननीय राजेंद्र जगन्नाथ जगताप सर, राजेंद्र जगन्नाथ जगताप सर यांना विनंती करतोय, कृपया आपण आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. माननीय श्री राजेंद्र जगन्नाथ जगताप. त्यानंतर संध्या जगताप मॅडम यांनी तयार राहायचं आहे. संध्या जगताप.
पुढील सत्कार मूर्ती संध्या मनोज जगताप यांनी तयार राहायचे. त्यानंतर रेखा नवनाथ सगरे यांनी तयार राहायचे. यानंतर राजेंद्र रामदासजी इखार यांनी तयार राहायचे.
यानंतर पुढील सत्कार मूर्ती.
पुढील सत्कार मूर्ती श्री सागर कृष्णराव जाधव, श्री सागर जाधव. पुढील सत्कार मूर्ती जुबेदा महमूद मुलानी यांनी तयार राहायचे. त्यानंतर शंकर श्रीपती फड, किरण दत्तू गायकवाड, श्रीराम गुणाजी बोरोड, देवकाताई काळसकर आणि गजानन गाठेकर यांनी तयार राहायचे.
मंचावर उपस्थित श्रीमती जुबेदा महमूद मुलाणी यांना देखील महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि मान्यवरांच्या शुभहस्ते त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री किशोरीताई शहाणे वीज आणि सुप्रसिद्ध कवी अनंतजी राऊतसाहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान सोहळा येथे संपन्न होत आहे.
पुढील सत्कार मूर्ती किरण दत्तू गायकवाड, श्रीराम गुणाजी बोरोड यांना मी विनंती करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.
शंकर श्रीपती फड यांना या ठिकाणी पुरस्कार प्रदान केला जात आहे. शंकर श्रीपती फड.
यानंतर श्रीराम गुणाजी बोरोड यांना विनंती करतोय, आपण पुढे यायचं आहे. श्रीराम गुणाजी बोरोड यांना देखील राज्य पुरस्कार जाहीर झालेला आहे. आपला देखील सन्मान महोदयांच्या शुभ हस्ते केला जाईल.
पुढील सत्कार मूर्ती देवकाताई सेवकराम कळसकार यांना मी विनंती करते, आपण तयार राहायचे. दरम्यान या ठिकाणी श्रीराम गुणाजी बोरोड यांचा सन्मान केला जातोय.
पुढील सत्कार मूर्ती श्रीमती देवकाताई सेवकराम कळसकार यांना विनंती करतोय, आपला राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार स्वीकारण्यासाठी कृपया मंचावर यावं. श्रीमती देवकाताई सेवकराम कळसकार. त्यानंतर किरण गायकवाड यांनी तयार राहायचं आहे. किरण गायकवाड सर.
देवकाताई कळसाकार यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. देवकाताई कळसकार. पुढील सत्कारमूर्ती किरण दत्तू गायकवाड.
यानंतर दीपक सोळंके सरांनी तयार राहायचे. दीपक सोळंके. पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री दीपक ज्ञानोबा सोळंके यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावर यावं. यानंतर अर्जुन चौधरी सर तयार आहेत. अर्जुन चौधरी.
पुढील सत्कार मूर्ती अर्जुन आनंदराव चौधरी यांनी पुढे यायचे. यानंतर वर्षा सुनील पाटील, राजेंद्र बाबूराव वाघमारे, स्वाती केशवराव शिंदे, चव्हाण प्रतिभा शिवाजी यांनी तयार राहायचे.
यानंतर शारदाताई कृष्णकांत रोशन खेडे तयार आहेत. यानंतर पुढील सत्कार मूर्ती शारदाताई कृष्णकांत रोशन खेडे यांना विनंती करतोय, आपला राज्य पुरस्कार स्वीकारण्यासाठी कृपया आपण मंचावर यावं.
पुढील सत्कार मूर्ती श्रीमती वर्षा सुनील पाटील. पुढील सत्कार मूर्ती वर्षा सुनील पाटील. यानंतर राजेंद्र बाबूराव वाघमारे, स्वाती केशवराव शिंदे आणि चव्हाण प्रतिभा शिवाजी यांनी तयार राहायचे.
मंचावर उपस्थित श्रीमती वर्षाताई सुनील पाटील यांना राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केला जाणार आहे.
पुढील सत्कार मूर्ती राजेंद्र बाबूराव वाघमारे यांनी पुढे यावं. श्रीमती वर्षा सुनील पाटील यांच्यानंतर श्री राजेंद्र बाबूराव वाघमारे या ठिकाणी आपण उपस्थित व्हावं आणि आपला सन्मान स्वीकारावा.
पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री राजेंद्र बाबूराव वाघमारे यांना विनंती करतोय आपला राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावर यावं. राजेंद्र वाघमारे सर. यानंतर स्वातीताई शिंदे यांनी तयार राहायचं आहे. त्यानंतर प्रतिभा चव्हाण मॅडम यांनी देखील तयार राहायचं आहे.
राजेंद्र बाबूराव वाघमारे सर यांच्यानंतर स्वाती केशवराव शिंदे यांना मी विनंती करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.
सर्व पुरस्कार्थींना विनंती आहे, कृपया आपण आपल्या आसनावर पुनश्च एकदा आसनस्थ व्हायचं आहे. पुरस्कार सोहळ्यानंतर या ठिकाणी अविस्मरणीय असे क्षण देखील टिपले जाणार आहे, त्यासाठी देखील आपण तयार राहणार आहोत. यानंतर मी विनंती करतोय आदरणीय श्रीमती प्रतिभाताई शिवाजी चव्हाण यांना.
स्वाती केशवराव शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर चव्हाण प्रतिभा शिवाजी यांना मी विनंती करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.
यानंतर संजय जोहरे, अजिम शहा, स्वाती पाटील, मीना सदाफळे, अनिल काकडे यांनी तयार राहायचं आहे.
यानंतर स्वाती सुनील पाटील, श्री संजय सखाराम जोहरे, अजिम शहा इसा शहा यांनी तयार राहायचे. यानंतर स्वाती सुनील पाटील यांना मी विनंती करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.
पुढील सत्कार मूर्ती श्रीमती स्वातीताई सुनील पाटील मंचावर उपस्थित झालेले आहेत.
यानंतर
त्यांना देखील राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आहे. महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित माननीय श्रीमती स्वातीताई सुनील पाटील आपण पाहू शकतात मंचावर उपस्थित आहेत. यानंतर पुढील सत्कार मूर्ती संजय सखाराम जोहरे यांनी तयार राहायचं आहे.
श्री संजय सखाराम जोहरे यांना मी विनंती करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं. यानंतर अजिम शहा इसा शहा, त्यानंतर मीना प्रल्हादराव सदाफळे, अनिल रामराव काकडे, अभिमन्यू भिकनराव पाटील यांनी तयार राहायचे.
यानंतर मी विनंती करतोय माननीय श्री अभिमन्यू भिकनराव पाटील यांना आपण देखील आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. अभिमन्यू भिकनराव पाटील. त्यानंतर अजिम शहा हे तयार आहेत. अजिम शहा.
पुढील पुरस्कार प्राप्त शिक्षक माननीय श्री अजिमजी शाह यांना विनंती करतोय, आपण आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावर यावं. यानंतर मीना सदाफळे तयार आहेत. महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती श्रीमती मीनाताई प्रल्हादराव सदाफळे यांना विनंती करतोय, कृपया आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण मंचावर यावं. माननीय श्रीमती मीनाताई सदाफळे.
पुढील सत्कार मूर्ती अनिल रामराव काकडे यांनी तयार राहायचे. पुढील सत्कार मूर्ती श्री अनिल रामराव काकडे यांना मी विनंती करते, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यायचे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती सुनील भागाजी भोंडे यांना मी विनंती करते, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.
133 क्रमांक सुनील भोंडे, 133 क्रमांक सुनील भागाजी भोंडे हे सुद्धा तयार आहेत. यानंतर सत्कार मूर्ती माननीय श्री सुनीलजी भागाजी भोंडे यांना देखील राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे.
पुढील सत्कार मूर्ती
पुढील सत्कार मूर्ती माननीय श्रीमती रेखाताई दत्तात्रय पांचाळ यांना विनंती करतोय, आपला राज्य पुरस्कार स्वीकारण्यासाठी कृपया आपण मंचावर यावं. श्रीमती रेखाताई पांचाळ.
श्रीमती रेखाताई दत्तात्रय पांचाळ यांना मी विनंती करते, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचे.
यानंतर राजेंद्र हिलाल चित्ते, योगेश वेरुळकर, लीना सोनवणे, प्रशांत सोनवणे, प्रीती ठाकरे, अनिता गेडाम, रवींद्र ठाकरे यांनी क्रमाने तयार राहायचं आहे.
पुढील सत्कार मूर्ती योगेश सुरेशराव वेरुळकर यांना मी विनंती करते, आपण पुढे यायचे. क्रमांक 164.
लीना सोनवणे, प्रशांत सोनवणे, प्रीती ठाकरे, अनिता गेडाम, रवींद्र ठाकरे यांनी कृपया तयार राहायचं आहे. जे उपलब्ध असतील त्यांनी पुढे या, क्रमाचा विचार करू नका, लवकरात लवकर पुढे या.
पुढील सत्कार मूर्ती माननीय श्रीमती लीनाताई प्रशांत सोनवणे यांना विनंती करतोय, कृपया आपला राज्यस्तरीय सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यावं. माननीय श्रीमती लीनाताई प्रशांत सोनवणे. यानंतर प्रशांत सोनवणे यांनी तयार राहायचंय. प्रीती ठाकरे यांनी देखील तयार राहायचंय. प्रशांत सोनवणे हे तयार आहेत. पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री प्रशांतजी श्रीराम सोनवणे सर, आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावर यावं. प्रशांत सोनवणे सर.
पुढील सत्कार मूर्ती प्रीती रंगराव ठाकरे यांना मी विनंती करते, आपण तयार राहायचे. पुढील सत्कार मूर्ती.
पुढील सत्कार मूर्ती आदरणीय सुनील भोंडे सर यांना विनंती करतोय, आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी कृपया आपण मंचावर यावं. माननीय श्री सुनील भोंडे सर. पुढील सत्कार मूर्ती माननीय श्रीमती प्रीतीताई रंगराव ठाकरे. माननीय श्रीमती प्रीतीताई रंगराव ठाकरे यांना विनंती करतोय, आपला राज्यस्तरीय सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यावं.
पुढील सत्कार मूर्ती श्री राजेंद्र हिलाल चित्ते यांनी तयार राहायचे.
राजेंद्र चित्ते सर तयार आहेत. यानंतर पुढील सत्कार मूर्ती माननीय श्री राजेंद्र हिलाल चित्ते यांना विनंती करतोय, कृपया आपण आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं.
पुढील सत्कार मूर्ती श्री राजेंद्र हिलाल चित्ते.
अनिता गेडाम रवींद्र ठाकरे यांनी तयार राहायचं आहे. ज्यांचे नाव पुकारलेले असतील परंतु अनुपस्थित असतील त्यांना विनंती आहे, कृपया आपण जर आता सभागृहात उपस्थित असाल तर आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्वरित उजव्या बाजूला यायचं आहे. अनवधानाने किंवा जे अनुपस्थित असेल त्यांना विनंती आहे, कृपया आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे.
एक नम्र सूचना, पुरस्कारप्राप्त शिक्षक बंधू भगिनींपैकी ज्यांना कुणाला पुरस्कार घ्यायचा राहिला असेल त्यांनी मंचाशी त्वरित संपर्क साधायचा आहे.
श्रीमान राजेंद्र हिलाल चित्ते सर या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेले आहेत आणि त्यांना देखील महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार प्राप्त झालेला आहे. राजेंद्र चित्ते सर.
योगेश सुरेशराव वेरुळकर कृपया उपस्थित असाल तर आपण लवकरात लवकर मंचावर यायचं आहे. योगेश वेरुळकर सर.
योगेशजी सुरेशराव वेरुळकर यांना मी विनंती करते आपण पुढे यायचे.
कृपया जे उशिरा आलेले असतील आणि पुरस्कार प्राप्त असतील तर कृपया आपण त्वरित मंचावर यायचं आहे. कृपया पुरस्कारार्थ्यांसाठी सूचना आहे, पुरस्कार प्राप्त शिक्षक बंधू भगिनींसाठी जर उशिरा आला असाल आणि आपली नोंदणी चुकून राहून गेली असेल तर आपणास विनंती आहे, कृपया आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण मंचावर यावं. आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल. पुनश्च एकदा महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या वतीने आपणास नम्र निवेदन आहे.
या ठिकाणी एक पुस्तक प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. श्री गोपाळ रामचंद्र भुत्तापले लिखित खेळ माझे खेळाडू या पुस्तकाचे प्रकाशन या ठिकाणी करण्यात येत आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय किशोरी शहाणे तसेच त्यांच्या समवेत सुप्रसिद्ध कवी माननीय अनंत राऊत तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र शिक्षक फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय दीपक चामे सर यांच्या शुभहस्ते या पुस्तकाचं प्रकाशन इथे संपन्न होत आहे. मनपूर्वक अभिनंदन आदरणीय गोपाळ रामचंद्र भुत्तापल्ले सर आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा.
सर्व पुरस्कार्थींना विनंती आहे, सोहळा संपल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रुपचा एक फोटो काढला जाईल. अविस्मरणीय क्षण कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपले जातील. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. अतिशय भव्य दिव्य आणि देखणा असा हा सन्मान सोहळा या ठिकाणी रंगतदार स्थितीमध्ये आहे आणि आपण पाहू शकाल की एक वेगळाच आनंद पुरस्कार प्राप्त शिक्षक बंधू भगिनींच्या चेहऱ्यावर आहे. या रंगमंचाच्या समोर जे उपस्थित आहेत, उभे आहेत, त्यांना विनंती आहे की आपल्या जागेवर आपण उभं राहायचं आहे, बसायचं आहे. सर्वांना विनंती राहील, कोणी इथे रंगमंचाच्या समोर उभे राहू नका, आपल्या जागेवर आपण बसायचं आहे. सर्वांना नम्र विनंती आहे महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या वतीने.
अतिशय सुंदर आणि दिमाखदार अशा पद्धतीचा हा सोहळा दरवर्षी संपन्न होत असतो आणि आपणा सर्वांच्या साक्षीनं राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान सोहळा 2024 चे आपण सर्वजण साक्षीदार आहात आणि अतिशय सुंदर आणि दिमाखदार अशा पद्धतीनं हा सुंदर असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
महाराष्ट्रातील प्रख्यात अशी व्यक्तिमत्वे मंचावर उपस्थित आहेत. यामध्ये सिने अभिनेत्री किशोरीताई शहाणे वीज तसेच सुप्रसिद्ध कवी अनंतजी राऊतसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा राज्यस्तरीय सेवा सन्मान सोहळा इथे संपन्न होतो.
MSP अर्थात महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या संपूर्ण टीमसाठी एक नम्र सूचना. MSPच्या संपूर्ण टीमने या ठिकाणी ग्रुप फोटोसाठी यायचे. MSP team, संपूर्ण MSP समन्वयक टीम, राज्यस्तरीय समन्वयक टीम यांना मी विनंती करते आपण मंचावरती यायचे ग्रुप फोटोसाठी. महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या अर्थात MSPच्या संपूर्ण राज्य समन्वयक टीमला मी विनंती करते आपण त्वरित या ठिकाणी यायचे ग्रुप फोटोसाठी.
महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे सर्व राज्य समन्वयक आणि जिल्हा समन्वयक यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचं आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आपला मोलाचा सहभाग आहे. महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या सर्व राज्य आणि जिल्हा समन्वयकांना विनंती आहे, कृपया आपण सुंदर असे अविस्मरणीय क्षण इथे टिपले जाणार आहेत, त्यासाठी कृपया आपली उपस्थिती ही महत्त्वाची आहे. सर्वांना विनंती आहे आपण मंचावर यायचं आहे. त्यानंतर सर्व पुरस्कार्थी यांना देखील विनंती राहील, आपण देखील सज्ज व्हायचं आहे. आपले देखील फोटो या ठिकाणी काढले जाणार आहेत.
महाराष्ट्र शिक्षक पॅनल अर्थात MSP आयोजित राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार आणि हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना महाराष्ट्राच्या लाडक्या सिने अभिनेत्री
महाराष्ट्र शिक्षक पॅनलची संपूर्ण टीम आपणास विनंती आहे, लवकरात लवकर आपण मंचावर यायचं आहे. शिक्षक फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री दीपकजी चामे साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आपणास विनंती आहे, लवकरात लवकर आपण MSP टीमने मंचावर यायचं आहे. आपले देखील अविस्मरणीय क्षण कॅमेऱ्याच्या माध्यमातून इथे टिपले जाणार आहेत, तेव्हा MSP टीमला विनंती आहे आपण कृपया मंचावर यावं. श्री मनोहर गावंडे सर यांनी कृपया माईकशी संपर्क साधावा. श्री मनोहर गावंडे सर.
महाराष्ट्र शिक्षक पॅनलची मंचावर उपस्थित असलेली ही संपूर्ण टीम अहोरात्र मेहनत घेत असते आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं यश, या कार्यक्रमाचं फलित आपणा सर्वांच्या समोर आहे आणि या कार्यक्रमाची यशस्वीता या टीमच्या माध्यमातून आज पूर्णत्वास गेलेली आहे.
महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय दिमागदार आणि देखणा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर्व पुरस्कार प्राप्त बंधू भगिनींचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा.
यानंतर पुरस्कार प्राप्त शिक्षक बंधू भगिनी यांच्यासाठी एक नम्र सूचना, कृपया आपण या ठिकाणी ग्रुप फोटोसाठी यायचे.
सर्व पुरस्कार प्राप्त बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, कृपया फोटोसाठी स्टेजवर यायचं आहे.